नमस्कार, मी अदिती तरडे. सुरू करूया Metro Mahafast. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणे आम्हाला वेतन द्या अशी प्रमुख मागणी राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांची आहे. या मागणीकरता येत्या 9 ऑगस्टपासून राज्यातील एसटी कर्मचाऱ्यांनी आंदोलनाची हाक दिली आहे. या आंदोलनात राज्यभरातील 13 एसटी कर्मचारी संघटना सहभागी होणार आहेत. सिंहगड किल्ल्यावर जाणाऱ्या रस्त्यावर दरड कोसळली आहे, त्यामुळे खबरदारी म्हणून सिंहगड किल्ल्यावर जाणारा रस्ता बंद करण्यात आला आहे. म्हाडाच्या मुंबई इमारत दुरुस्ती आणि पुनर्रचना मंडळातर्फे मास्टर लिस्टवरील पात्र अर्जदारांना सोडतीद्वारे वितरित झालेल्या घरांच्या देकार पत्राचं वाटप गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या हस्ते 30 जुलै रोजी दुपारी 12 वाजता करण्यात आलं. म्हाडाच्या वांद्रे पूर्व येथील गृहनिर्माण भवन मुख्यालयातील भारतरत्न गुलझारीलाल नंदा सभागृहात हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. नदीपात्रात राडारोडा टाकणाऱ्यांवर आता गुन्हा दाखल होणार आहे. Pune महानगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे. मुळामुठा Pune जिल्ह्यातील 80 गावांवर दरड कोसळण्याचा धोका कायम असून या धोकादायक गावांमध्ये दरड कोसळू नयेत म्हणून उपाययोजना करण्यासाठी राज्य सरकारला प्रस्ताव पाठवूनही अद्याप निधी मिळालेला नाहीये. गावात दरड प्रतिबंधात्मक उपाययोजनांची म्हणजेच संरक्षक भिंत बांधणे, पाण्याचा प्रवाह काढणे, झाडे लावणे किंवा तात्पुरत्या स्थलांतरासाठी पर्यायी व्यवस्था उभी करणे अशी अनेक कामे सुचवण्यात आली आहेत. नदीपात्रात राडारोडा टाकणाऱ्यांवर आता गुन्हा दाखल होणार आहे. Pune महानगरपालिका ॲक्शन मोडवर आली आहे. मुळामुठा नदीपात्रात टाकलेल्या राडारोड्यासंदर्भात महापालिकेची संबंधित जागा मालकाला नोटीस बजावण्यात आली आहे. Pune शहरात जवळपास 44 जणांना झिकाची लागण झाली आहे. 12 गर्भवती महिलांचा यात समावेश आहे. महिलांची गर्भात बाळाला काही व्यंग निर्माण झाला आहे का याची तपासणी करण्यात आली आहे. झिका सदृश लक्षण असलेल्या 474 गरोदर महिलांचे नमुने तपासणीसाठी पाठवण्यात आले.
पुण्यातील कल्याणी नगरमध्ये झालेल्या हिट अँड रन प्रकरणी आमदार सुनील टिंगरे अडचणीत येण्याची शक्यता आहे. या प्रकरणी सुनील टिंगरे संशयाच्या फेऱ्यात असून आज पोलिसांकडून त्यांची तब्बल 4 तास चौकशी करण्यात आली. या चौकशीत पोलिसांनी त्यांच्यावर अपघात प्रकरणी प्रश्नांचा भडीमार केला आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील पाणलोट क्षेत्रात पाऊस आता कमी प्रमाणात चालू आहे. राधानगरी धरण पूर्ण क्षमतेने भरलं असून पंचगंगा नदीची पातळी 45 फुटावर गेली आहे. जिल्ह्यातील 81 बंधारे पाण्याखाली गेलेत. अजूनही कोल्हापूर शहराला जोडणाऱ्या काही गावांचा संपर्क तुटलाय. पावसाने अशी उसण दिली तर नदीची पाणी पातळी कमी होईल तर आणि जनजीवन सुरळीत होईल. पश्चिम रेल्वेने 8 विशेष ट्रेनच्या फेऱ्यांमध्ये वाढ केली आहे, अशी माहिती पश्चिम रेल्वेचे मुख्य जनसंपर्क अधिकारी विनीत अभिषेक यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिली आहे. वांद्रे टर्मिनस गोरखपूर साप्ताहिक स्पेशल गाडी 31 ऑगस्टपर्यंत तर गोरखपूर वांद्रे टर्मिनस साप्ताहिक गाडी 30 ऑगस्टपर्यंत चालवण्यात येणार आहे. वांद्रे टर्मिनस भावनगर टर्मिनस साप्ताहिक स्पेशल गाडी 30 ऑगस्टपर्यंत तर भावनगर टर्मिनस वांद्रे टर्मिनस साप्ताहिक गाडी 29 ऑगस्टपर्यंत सोडण्यात येणार आहे. सुरत ब्रह्मपूर साप्ताहिक स्पेशल गाडी 27 नोव्हेंबर तर ब्रह्मपूर सुरत साप्ताहिक गाडी 29 नोव्हेंबरपर्यंत चालवली जाणार आहे. गेल्या काही दिवसात मुंबईसह राज्यातील सर्वच भागात जोरदार पाऊस सुरू आहे. त्यामुळे पावसाळी आजाराच्या रुग्णांमध्ये वाढ झाल्याचं दिसून येत आहे. यामध्ये मुख्यतः स्वाईन फ्लू आणि गॅस्ट्रो या आजारांच्या रुग्णांची संख्या अधिक दिसतेय. व्हायरल संसर्गाच्या विषाणूने सर्दी, खोकला आणि तापाचे रुग्ण तर दूषित पाणी पोटात गेल्यामुळे गॅस्ट्रोचे रुग्ण वाढलेत. अशी परिस्थिती असली तरी महानगरपालिकेच्या सार्वजनिक आरोग्य विभागाने परिस्थिती नियंत्रणात असल्याचा दावा केलाय. महानगरपालिकेच्या आश्रय योजनेअंतर्गत घनकचरा व्यवस्थापन खात्यातील सफाई कामगारांसाठी देण्यात येणाऱ्या विस्थापन भत्त्यामध्ये 6,000 रुपयांची वाढ करण्यात आली आहे. ही वाढ 1 जुलैपासून लागू होणार आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांच्या पाणीसाठ्यात वाढ झाल्यामुळे पाणी कपात मागे घेण्याचा निर्णय पालिका प्रशासनानं घेतलाय. सोमवारपासून 10% पाणी कपात मागे घेण्यात आली आहे. ठाणे शहर, भिवंडी आणि नगरबाह्य विभागातील ग्रामपंचायतींना महापालिकेकडून होणाऱ्या पाणीपुरवठ्यातील 10% कपातही मागे घेण्यात आली आहे. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणात जवळपास 74% पाणीसाठा जमा झाला असून पुढील 264 दिवस म्हणजेच मार्च 2025 पर्यंत पुरेल इतका पाणीसाठा धरणांमध्ये उपलब्ध झाला आहे.
संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यात असलेल्या उपजिल्हा रुग्णालयात ICU रूमसाठी खरेदी केलेलं साहित्य निकृष्ट दर्जाचं असल्याचं समोर येतंय. या प्रकारे यावर चौकशी व्हावी असं पत्र वैजापूरचे आमदार रमेश बोरणारे यांनी दिलं होतं. त्यानंतर आरोग्य सेवा उपसंचालक यांच्या कार्यालयाकडून 9 सदस्य समिती स्थापन करण्यात आली होती. 17 बेडसाठी 3 कोटी 7 लाख रुपये खर्च करण्यात आल्याचं सांगण्यात आलं होतं. म्हणजेच एका बेडसाठी तब्बल 17 लाख रुपयांच्या रकमेची उधळपट्टी करण्यात आली होती. उपजिल्हा रुग्णालयाकडून ही उधळपट्टी करण्यात आली होती आणि हे सर्व प्रकरण आता समोर आलंय. मुंबई अहमदाबाद महामार्गावर पुन्हा वाहतूक कोंडी निर्माण झाली आहे. महामार्गाच्या समस्यांकडे मुख्यमंत्र्यांनी लक्ष देण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. गुजरातच्या दिशेने जाणाऱ्या वाहिनीवर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागलेला पाहायला मिळालं. भर पावसात काँक्रिटीकरणाचं काम सुरू असतं. 8 ते 10 किलोमीटरपर्यंत मोठी वाहतूक कोंडी यामुळे झाली होती. मुंबई गुजरातला जोडणारा महत्त्वाचा एक महामार्गावर वाहतूक कोंडी होती. वेंगुर्ले गावचे ग्रामदैवत श्रीदेव रामेश्वर देवस्थानच्या भजनी सप्ताहाच्या निमित्ताने शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी रामेश्वराचं दर्शन घेतलंय. रामेश्वर देवस्थानचा भजनी सप्ताह 7 दिवस चालतो. या भजनी सप्ताह निमित्ताने मुंबई, गोवा, कोल्हापूर आदी भागातून भाविक येऊन श्रीदेव रामेश्वर राजे यांचं दर्शन घेतात. या भजनी सप्ताहात अखंड भजनी टाळ याचा जयघोष सुरू असतो. यावेळी अनेक भागातून भजनी सादर केली जातात.